येते ती आपण बघूयात. कॅबिनेट बैठकीनंतर आणखी एक मोठी बैठक जी आहे ती सुरू झाली आहे. मोदी, शाह, राजनाथ सिंह यांच्यामध्ये आता चर्चा सुरू आहे. Operation Sindoor नंतर मोदी, शाह आणि सिंह यांची बैठक होत असल्याचं आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह या तिघांमध्ये आता ही महत्वाची बैठक सुरू झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पुन्हा एकदा आपण बघतोय पाकिस्तानकडून प्रतिहल्ला होण्याची शक्यता आहे, खबरदारी घेतली जाते आणि खबरदारी घेतली जात असतानाच या बैठकांचा सिलसिला सध्या दिल्लीमध्ये सुरू झालाय. आज सकाळपासूनच जर आपण बघितलं तर सर्वात आधी अजित डोवाल यांनी पंतप्रधानांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर सैन्याची पत्रकार परिषद झाली. त्यानंतर या ज्या महत्त्वाच्या बैठका आहेत त्या सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी सुरू झाल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. निश्चितच आपण बघतोय कॅबिनेटची एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होती आणि त्यानंतर केवळ मोदी, शाह आणि राजनाथ सिंह यांच्यामध्ये बैठक आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून घेऊया. ते थेट दिल्लीतून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण बघतोय आज सकाळपासूनच बैठका या ठिकाणी होत आहे आणि कॅबिनेट नंतर ही मोठी बैठक होते. मोदी, शाह आणि राजनाथ सिंह, नेमकं काय घडतंय?
सेजल, सव्वा तास कॅबिनेटची बैठक जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे सात लोककल्याण मार्ग आहे त्या निवासस्थानी पार पडलेली आहे आणि त्या बैठकीनंतर जे प्रमुख नेते आहेत कॅबिनेटमधील म्हणजे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या तीन प्रमुख नेत्यांची बैठक सुरू असल्याची माहिती मिळते. प्रामुख्याने जर सांगायचं झालं सेजल तर काल ज्या पद्धतीनं पाकिस्तानवरती भारतानं एअर स्ट्राईक केला त्या सगळ्याची जबाबदारी संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत केली गेली होती आणि त्याची माहिती काही वेळापूर्वी राजनाथ सिंग यांनी पंतप्रधानांना दिलेली होती. पाकिस्तानकडनं भारताला पुन्हा उत्तर दिलं जाऊ शकतं अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत, म्हणून भारत सज्ज असल्याचं बघायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवरती केंद्रीय गृह मंत्रालयानं जे अधिकारी आहेत किंवा जे लष्कर आहेत त्यांच्या सुट्ट्या देखील कॅन्सल करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ये जी मस्जिद का अंदरूनी हिस्सा है जी। एक वक्त में यहाँ एक हज़ार के करीब लोग नमाज़ पढ़ते थे।
त्या पार्श्वभूमीवरती या तीन प्रमुख नेत्यांची होणारी बैठक अत्यंत महत्त्वाची आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
अल्लाह इनको गर्क करे। हिंदू पलीद ने
सेजल, या घटनेची संपूर्ण माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वारंवार संरक्षण मंत्रालयाकडून दिली जात होती.
मस्जिदों को निशाना बनाया। देखें जी इसकी शिद्दत आप महसूस करें, इस शिद्दत का ये जो हमला था।
केंद्रीय गृह मंत्रालयाने देखील अलर्टच्या पार्श्वभूमीवरती सगळ्यांना सूचना दिलेल्या होत्या. आज सायंकाळी चार वाजता मॉकड्रिल होणार आहे. अनेक शहरांमध्ये मॉकड्रिलला सुरुवात देखील झालेली आहे. काही शहरांमध्ये थोड्याच वेळामध्ये मॉकड्रिल होणार आहे आणि त्या मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवरती काल झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती या दोन प्रमुख म्हणजे अमित शाह असतील आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या दोन प्रमुख नेत्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत होणारी ही भेट महत्त्वाची आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
ये जी मस्जिद का अंदरूनी हिस्सा है जी। एक वक्त में यहाँ एक हज़ार के करीब लोग नमाज़ पढ़ते थे। अल्लाह इनको गर्क करे। हिंदू पलीद ने मस्जिदों को निशाना बनाया।
निश्चितच मॉकड्रिल आणि ब्लॅकआउट संदर्भातही चर्चा होऊ शकते.
देखें जी इसकी शिद्दत आप महसूस करें।
धन्यवाद प्रमोद, वारंवार अपडेट घेत राहणार आहोत.
भारतीय सैन्य.